आपण पाहताय Maharashtra Khabar News. या बातमीचे प्रायोजक आहेत श्री गणेश ज्वेलर्स अँड सराफ, हडपसर, पुणे.
नमस्कार, मी सुद्धा महाराष्ट्र खबर न्यूज मध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. या बातमीचे प्रायोजक आहेत श्री गणेश ज्वेलर्स अँड सराफ, हडपसर, पुणे. बीड जिल्ह्यात पुन्हा अपहरण करून अमानुष मारहाण केल्याची घटना, धक्कादायक घटना समोर आली आहे. चहा पाजतो असे म्हणून आप्पा काशीनाथ राठोड या माजलगाव तालुक्यातील जीवनापूर येथील व्यक्तीला दुचाकीवरून दूर नेले. तेथे 5 ते 6 जणांनी दारू पाजली. नंतर वाहनातून अपहरण करून राठोड यांना 7 तास बेदम मारहाण केली आहे. यामध्ये जखमीच्या डोक्यामध्ये 7 टाके पडले असून अंगावर सर्वत्र व्रण उमटले आहेत. हा प्रकार 18 मे रोजी सायंकाळी 6 वाजता घडला. यातील जखमींवर जिल्हा रुग्णालयात उपचार सुरू आहेत. दरम्यान या प्रकरणात माजलगाव ग्रामीण पोलीस ठाण्यात 5 आरोपींच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आलाय. मात्र या संपूर्ण प्रकरणामुळे बीड जिल्ह्यातील गुन्हेगारीचा मुद्दा पुन्हा चर्चेत आला. दरम्यान या मारहाणीच्या घटनेत गुंडांनी मारहाणीचा व्हिडिओ बनवल्याचीही माहिती समोर आली. तर हाच व्हिडिओ व्हायरलची धमकी दिल्याचंही आप्पा राठोड यांनी सांगितलं. 18 मे रोजी सायंकाळी 6 वाजता अपहरण करून पहाटे 3 वाजता सोडले. या दरम्यान खूप मारहाण करून व्हिडिओ बनवले असंही ते म्हणाले. दरम्यान या प्रकरणात माजलगाव ग्रामीण पोलीस ठाण्यात 5 आरोपींच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला. या आरोपींचा शोध सध्या पोलीस घेत आहेत. तर दुसरीकडे या प्रकरणात फिर्यादी असलेल्या आप्पा राठोड याच्यावर वेगवेगळे गुन्हे दाखल असल्याची माहिती समोर आली असून आता हा प्रकार नेमका काय आणि कशामुळे घडला हे तपासात समोर येऊ शकणार आहे.
आपण पाहताय Maharashtra Khabar News. या बातमीचे प्रायोजक आहेत श्री गणेश ज्वेलर्स अँड सराफ, हडपसर, पुणे.